मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp MPSCवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या GR विषयी माहिती पाहणार आहोत, जो Maharashtra Lokseva Aayog म्हणजेच MPSC यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आला आहे. मित्रांनो, या GRनुसार 15 जुलै 2025 पासून कोणतीही भरती प्रक्रिया अर्ज करण्यापूर्वी उमेदवाराची ओळख पडताळणी म्हणजेच KYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आले आहे. याचा थेट अर्थ असा की जर तुम्ही आयोगाच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी अर्ज करणार असाल तर त्याआधी तुम्ही तुमचे KYC प्रक्रिया पूर्ण केलेली असणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण GRचा तपशील, KYCचे प्रकार आणि उमेदवारांनी नेमके काय करायला हवे हे सगळे सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग समजून घेण्याआधी त्या GRच्या मागची पार्श्वभूमी समजून घेणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला मी तो GR दाखवतो जो गव्हर्नमेंटद्वारे पब्लिश करण्यात आलेला आहे. तर हा आहे मित्रांनो तो GR. हा संपूर्ण GR तुम्ही एकदा वाचा. या GRची डायरेक्ट लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि काही काही मुलांना कसं होतं की हा GR समजत नाही किंवा समजण्यास अडचणी होतात, तर त्यासाठी आपण हा GR एकदम डिटेलमध्ये समजून घेणार आहोत आपल्या PPTद्वारे. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, पार्श्वभूमी या GRची अशी आहे की आजपर्यंत MPSCच्या कोणत्याही भरतीसाठी उमेदवारांना प्रथम आयोगाच्या संकेतस्थळावर म्हणजेच mpsconline.gov.inवर एक वेळ नोंदणी करावी लागते. यालाच OTR म्हणजे वन टाईम रजिस्ट्रेशन असं म्हणतात. या नोंदणीनंतर उमेदवारांनी आपली शैक्षणिक पात्रता, जन्मतारीख व इतर वैयक्तिक माहिती आपल्या प्रोफाईलमध्ये भरावी लागते. आणि मार्च 2017पासून आयोगाने आधार क्रमांक जोडण्याची सुविधा सुरू केली होती, पण ती प्रक्रिया पूर्ण ऐच्छिक होती आधी. आता मात्र UIDAI आणि राज्य शासनांतर्गत 2024मधील अधिसूचनेनुसार ही प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. म्हणजेच अर्ज करण्याआधी प्रत्येक उमेदवाराने आपली KYC ओळख पडताळणी पूर्ण करून ठेवणे गरजेचे आहे. चला आता पाहूया उमेदवार KYC प्रक्रिया कोणत्या चार पद्धतींनी पूर्ण करू शकतो. आयोगाने यासाठी चार पर्याय उपलब्ध करून दिले आहेत, जे उमेदवार आपल्या सुविधेनुसार निवडू शकतात. पहिला पर्याय आहे ऑनलाईन eKYC. यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन आधार क्रमांक टाकायचा असतो आणि OTPद्वारे प्रमाणीकरण करायचं असतं. ही प्रक्रिया झटपट होते. दुसरा पर्याय आहे आधार ऑफलाईन डिजिटल KYC. यामध्ये UIDAIच्या वेबसाईटवर XML किंवा PDF file download करावी लागते आणि ती आयोगाच्या साईटवर अपलोड करावी लागते. तिसरा पर्याय आहे आधार ऑफलाईन पेपर KYC. यामध्ये तीच KYC file print करून आयोगाच्या नवी मुंबई ऑफिसमध्ये सादर करावे लागते. आणि चौथा पर्याय म्हणजे नॉन आधार ऑफलाईन KYC. जर उमेदवाराकडे आधार क्रमांक नसेल किंवा जोडायचा नसेल तर ते आयोगाच्या कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन ओळख पडताळणी करून KYCची प्रक्रिया पूर्ण करू शकतात. या चार पर्यायांपैकी कोणतेही एक निवडून उमेदवार आपली KYC process पूर्ण करू शकतो. आपण सगळ्या ज्या चार पद्धती बघितल्या त्या आपण आता डिटेलमध्ये बघणार आहोत. तर पहिली पद्धत आहे आधार ऑनलाईन eKYC. चला आता पाहूया पहिला पर्याय. ही सर्वात सोपी आणि झटपट प्रक्रिया आहे. या पद्धतीत उमेदवाराने त्याच्या प्रोफाईलमध्ये ऑनलाईन eKYC हा पर्याय निवडायचा. यानंतर आधार क्रमांक टाकून आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवर येणारा OTP टाकावा. हा OTP वापरून आधार प्रमाणीकरण लगेचच पूर्ण होतं. या प्रक्रियेसाठी एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आधारशी लिंक असणं. जर मोबाईल नंबर आधारशी लिंक नसेल तर ही प्रक्रिया होणार नाही. जर सर्व माहिती बरोबर असेल तर KYC काही सेकंदात यशस्वीरित्या पूर्ण होते. ही पद्धत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आणि सोपी आहे. आता पद्धत 2. दुसरी पद्धत आहे की आधार ऑफलाईन डिजिटल KYC. ही पद्धत त्यांच्यासाठी उपयुक्त आहे ज्यांना ऑनलाईन प्रक्रिया करायची आहे पण थेट OTP न वापरता. या प्रक्रियेत उमेदवाराने UIDAIच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा M आधार ॲपवर जाऊन XML किंवा PDF file तयार करावी लागते. ही फाईल म्हणजे आधाराशी संबंधित तुमचा तपशील असतो, म्हणजे या फाईलमध्ये तुमच्या आधारशी संबंधित सगळा तपशील असतो. ही फाईल मिळवताना एक शेअर फ्रेज किंवा पासवर्ड तयार करावा लागतो जो सुरक्षा कारणांसाठी वापरला जातो. यानंतर ही फाईल आणि पासवर्ड आयोगाच्या संकेतस्थळावर तुमच्या प्रोफाईलमध्ये अपलोड करायची असते. सिस्टीम त्या फाईलमध्ये असलेला माहिती तपासून तुमचं प्रमाणीकरण करते आणि तुमची KYC प्रक्रिया पूर्ण करते. ही प्रक्रिया थोडी वेळ घेते कारण ऑफलाईन पडताळणी आधारित आहे, पण ती सहज करता येते. तिसरी पद्धत म्हणजे आधार पेपर KYC, म्हणजेच प्रिंटद्वारे. आधार ऑफलाईन पेपर KYC ही पद्धत त्यांच्यासाठी आहे ज्यांना ऑनलाईन प्रक्रिया शक्य नाही किंवा ज्यांना स्वतः आयोगाच्या कार्यालयात जाऊन KYC करायची आहे. या प्रक्रियेमध्ये उमेदवाराने आधार ऑफलाईन KYCची XML आणि किंवा PDF file UIDAIच्या वेबसाईटवरून किंवा M आधार ॲपवरून मिळवायची आहे. यानंतर या फाईलची प्रिंट काढून ती आणि आवश्यक कागदपत्रे घेऊन आयोगाच्या नवी मुंबई येथील कार्यालयात प्रत्यक्ष जावं लागते. दोन मूळ ओळखपत्र जसं की Aadhaar card, PAN card, passport किंवा इतर ओळखपत्र आणि त्याच्या स्वाक्षांकित प्रती द्याव्या लागतील. जर नाव बदललेले असेल तर त्यासाठी राजपत्र किंवा विवाह प्रमाणपत्र यांसारखा पुरावा द्यावा लागतो. बरेचदा कसं असतं की काही लोकांच्या आधार कार्डमध्ये वेगळं आणि दुसरं डॉक्युमेंटमध्ये वेगळं नाव असतं, तर त्या ठिकाणी आपण राजपत्र देऊन ती प्रक्रिया पूर्ण करू शकतो आणि तुमच्या कागदपत्रांची तपासणी झाल्यानंतर आयोगाकडून तुमचं KYC पूर्ण केलं जाईल. ही प्रक्रिया ऑफलाईन असल्यामुळे थोडा वेळ लागू शकतो, पण विश्वासार्ह आणि सुरक्षित आहे.
आता पद्धत 4, नॉन आधार ऑफलाईन KYC. चौथी आणि शेवटची पद्धत आहे ही नॉन आधार ऑफलाईन KYC. ही पद्धत त्यांच्यासाठी आहे ज्यांच्याकडे आधार क्रमांक नाही किंवा जे आधार वापरण्याचे टाळतात. अशा उमेदवारांनी स्वतः आयोगाच्या नवी मुंबई येथील कार्यालयात प्रत्यक्ष हजर राहावं लागेल. त्यांना दोन मूळ ओळखपत्रे जसं की पॅन कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट इत्यादी व त्यांच्या स्वसाक्षांकित छायाप्रत द्यावी लागेल. जर नाव बदलले असेल तर राजपत्र किंवा विवाह प्रमाणपत्र, सेम वरच्या पद्धतसारखं. त्यानंतर या प्रक्रियेमध्ये उमेदवाराचा बायोमेट्रिक तपशील, डोळ्यांचे स्कॅनिंग, चेहरा आणि दोन्ही हातांचे ठसे सिस्टीममध्ये नोंदवले जातील. याच्या आधारे उमेदवाराला एक ऑफलाईन KYC क्रमांक दिला जाईल, जो भरती प्रक्रियेत वापरण्यात येईल. ही पद्धत थोडी वेळखाऊ आहे, पण सुरक्षित आणि विश्वासार्ह आहे. चला आता पाहूया काही महत्त्वाच्या सूचना ज्या प्रत्येक उमेदवाराला लक्षात ठेवणे आवश्यक आहे. सर्वप्रथम ही KYC प्रक्रिया 15 जुलै 2025 पासून अनिवार्य होणार आहे. म्हणजेच या तारखेपासून कोणतीही जाहिरात आली तर त्यासाठी अर्ज करण्यापूर्वी तुमची KYC पूर्ण असणे बंधनकारक आहे. जर KYC पूर्ण नसेल तर तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे ही प्रक्रिया वेळेवर पूर्ण करणे खूप गरजेचे आहे, हे लक्षात ठेवा. ही प्रक्रिया फक्त एकदाच करायची आहे, म्हणजे वन टाईम प्रोसेस आहे. एकदा केल्यानंतर परत KYC करण्याची गरज नाही. म्हणून वेळ न घालवता लवकरात लवकर तुमची KYC पूर्ण करा, जेणेकरून पुढील कोणत्याही भरतीसाठी अर्ज करताना अडचण येणार नाही. आता मोबाईल व ईमेलबाबत काही सूचना दिल्या आहेत. अर्ज करताना उमेदवाराने जो मोबाईल नंबर दिला आहे तोच नंबर आधारशी लिंक असणे अनिवार्य आहे, कारण eKYC करताना OTP हा मोबाईल नंबर वापरून येतो. जर मोबाईल क्रमांक मिसमॅच झाला, म्हणजे अर्जावर दिलेला आणि आधारशी लिंक केलेला नंबर वेगळा असेल तर OTP येणार नाही आणि KYC प्रक्रिया अर्धवट राहील. तसेच वन टाईम रजिस्ट्रेशन करताना योग्य ईमेल ID द्यावी, कारण भविष्यातील सगळे अपडेट्स आणि संपर्क हा ईमेल ID वापरूनच केला जातो. महत्त्वाचं म्हणजे मोबाईल आणि ईमेल माहितीवरून कोणतीही चूक झाली तर आयोग त्यासाठी जबाबदार राहणार नाही. त्यामुळे माहिती अचूक आणि एकसंध द्या. तर मित्रांनो, हा GR MPSCच्या भरती प्रक्रियेचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. ओळख पडताळणी म्हणजेच KYC ही आता पूर्णपणे बंधनकारक करण्यात आलेली आहे. ही प्रक्रिया एकदाच करायची आहे आणि ती केल्याशिवाय कोणत्याही पदासाठी अर्ज करता येणार नाही. त्यामुळे तुमच्या सोयीप्रमाणे कोणतीही एक पद्धत निवडा आणि तुमचं KYC वेळेत पूर्ण करा. या प्रक्रियेचा उद्देश एकच, भरती प्रक्रियेत पारदर्शकता ठेवणे, फसवणूक टाळणे आणि उमेदवारांची खरी ओळख निश्चित करणे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला GRची PDF पाहू शकता. जर ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच शैक्षणिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.